यांना नमन करतो, वंदन करतो, अभिवादन करतो, नतमस्तक करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्रिवार मानाचा मुजरा करतो. पुरोगामी महाराष्ट्राचे विचारवंत, थोर समाजसेवक, समाज सुधारक छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज 84 वर्षाचे योद्धा या महाराष्ट्राला वाचवण्यासाठी, या देशाला लोकशाही वाचवण्यासाठी रणांगणामध्ये उभे आहेत असे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांना विनम्र अभिवादन करतो. मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील साहेब आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या लाडक्या ताई साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ आणि या 42 डिग्रीच्या उन्हामध्ये, तापमानामध्ये उपस्थित असलेले शेतकरी बांधव, तरुण मित्र, मित्रांनो, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि आता शेवटचे क्षण या ठिकाणी 2 दिवस उरलेले आहेत. प्रोटोकॉलनुसार मला या ठिकाणी बोलायला नाही पाहिजे होतं, परंतु आदरणीय लंके साहेबांनी पाठवलं आणि मला जयंत पाटील साहेबांनी मला या ठिकाणी 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी महाराष्ट्र करणी सेना प्रदेश प्रवक्ताच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. मित्र, एक सामान्य कुटुंबातला माणूस, शेतकरी कुटुंबातला माणूस निलेश लंके साहेब यांच्यावरती 2019 मध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला पारनेर तालुक्यातल्या जनतेने तडा जाऊ दिला नाही. त्यांनी देखील विश्वास दाखवला आणि त्या माणसानं 4.5 वर्षामध्ये असं काम करून दाखवलं की त्या कामाची पावती म्हणून परत शरदचंद्र पवार साहेबांनी त्यांना लोकसभेसाठी या ठिकाणी उमेदवारी दिली. ही उमेदवारी देताना पवार साहेबांनी पाहिलं नाही हा गरीब आहे, सामान्य आहे, प्रस्थापित नाही आहे, हे कधीच पाहिलं नाही. पवार साहेब नेहमी गरिबांसाठी, सामान्यासाठी काम करणारे आणि सामान्य लोकांना विधानसभेत, लोकसभेत पाठवणारे असे आदरणीय लोकप्रिय नेते म्हणजे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब. फूल है गुलाब का, कली क्या काम की, अरे फूल है गुलाब का, कली क्या काम की, जिसने नीलेश लंके जैसे लोक नेता को वोट नहीं दिया तो उसकी जिंदगी भी क्या काम की, उसकी जिंदगी भी क्या काम की. आसमान में सूरज, सितारे, चांद चमकते हैं, आसमान में सूरज, सितारे, चांद चमकते हैं और इस नगर जिले में, पारनेर तालुके में आदरणीय शरद चंद्र पवार साहब के कार्यकर्ता नीलेश लंके जी और उनके कार्यकर्ते चमकते हैं, उनके कार्यकर्ते चमकते हैं.